Pune police I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या ऑडी कारवर कारवाई करणार. बंगल्यातून खेडकरांच्या आईंचा कोणताही प्रतिसाद न आल्यामुळं कारवाई न करताच पोलिसांचं पथक माघारी. बीडमध्ये मनोज जरांगेंच्या शांतता रॅलीला तुफान गर्दी. गिरीश महाजन लोकांना फसवतात, मनोज जरांगेंचा आरोप. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय होण्याची शक्यता. समृद्धी महामार्गावरच्या भेगा भरायला सुरुवात. एनडीटीव्ही मराठीच्या बातमीनंतर सरकारला जाग. तर शहापूरमध्ये समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या पुलालाही मोठं भगदाड. कर्जत जामखेड एमआयडीसीचा मुद्दा पुन्हा तापला. देवेंद्र फडणवीसांच्या दबावामुळे उदय सामंत फाईलवर सही करत नाहीत, आमदार रोहित पवार यांचा आरोप. दिशा सालियन हत्या प्रकरणी आमदार नितेश राणेंना नोटीस. बारा तारखेला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश, तर अजूनही खुनी विधानभवनात फिरतात, राणेंचा दावा. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी उद्या मतदान. मतांचं गणित आमदारांना समजवण्यासाठी सर्व पक्षांचं नियोजन. वरळी हिट अँड रन घटनेचं रिक्रिएशन. आरोपी आणि चालकाची समोरासमोर चौकशी. चालकाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. दोघांनीही चूक केली मान्य. कोस्टल रोडचा तिसरा टप्पा आजपासून मुंबईकरांसाठी खुला. हाजी अली ते वरळी सी लिंक प्रवास वेगवान होणार. सी लिंकला जोडणारा रस्ता दोन आठवड्यात पूर्ण होणार, मुख्यमंत्र्यांची माहिती.